नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील या शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे, कारण की या शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी शिक्षण विभागाने महत्त्वाचं असं पत्र काढलेलं आहे व शिक्षक कर्मचाऱ्यांना निश्चितच मोठा दिलासा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर काय निर्णय आहे सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण विभागाचं विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय, महसूल आयुक्त कार्यालय आवार नाशिक यांच्या कार्यालयाचं हे पत्र. तात्काळ महत्त्वाचे न्यायालयीन कामकाज प्रथम प्राधान्य. प्रति शिक्षणाधिकारी प्राथमिक व माध्यमिक जिल्हा परिषद नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव. या ठिकाणी विषय रिट याचिका 2345/2014 महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा कृती समिती यांच्यामार्फत सेक्रेटरी श्री दत्तात्रय नारायण पाटील विरुद्ध महाराष्ट्र शासन, मान्य उच्च न्यायालय मुंबई यांच्याकडील निर्णयाच्या अनुषंगाने 01/11/2005 नंतर 100% अनुदानित विद्यालयास व 100% अनुदानित पदावर नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम 1982नुसार सेवानिवृत्ती लाभ देण्याबाबतचा प्रस्ताव प्रकरणी पडताळणी करून निर्णय घेण्याबाबत. संदर्भ या ठिकाणी एक माननीय उच्च न्यायालय मुंबई यांच्याकडील रिट याचिका क्रमांक 2345/2014 दिनांक 27/2/2025चा निर्णय. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये कळविण्यात येते की माननीय उच्च न्यायालय मुंबई यांचेकडील रिट याचिका क्रमांक 2345/2014मधील निर्णयानुसार जे कर्मचारी 1/11/2005 पूर्वी टप्पा अनुदान अर्धवेळ सहाय्यक शिक्षक पदावर कार्यरत होते व ते दिनांक 1/11/2005 नंतर 100% टप्पा अनुदान अथवा 100% अनुदानित पूर्ण वेळ पदावर नियुक्त झालेले आहेत, अशा कर्मचाऱ्यांच्या बाबतीत रिट याचिका क्रमांक 2345/2014 महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा कृती समिती यांचेमार्फत सेक्रेटरी श्री दत्तात्रय नारायण पाटील विरुद्ध महाराष्ट्र शासन माननीय न्यायालय मुंबई यांच्याकडील निर्णयाच्या अनुषंगाने 1/11/2005 नंतर 100% अनुदानित विद्यालयात व 100% अनुदानित पदावर नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम 1982 अनुसार सेवानिवृत्ती लाभ देण्याबाबतच्या प्राप्त प्रकरणी पडताळणी करून निर्णय घेण्याबाबत कळवण्यात आलेले आहे. या कार्यालयाच्या पत्रानुसार आपण आपल्या कार्यालयाकडे प्राप्त प्रस्तावांची छाननी करून निर्णय घेणेकामी आपण आपल्या कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी यांची समिती स्थापन करून शासन निर्णय, शासन परिपत्रके, माननीय सर्वोच्च न्यायालय येथे दाखल विशेष याचिका SLP इत्यादीच्या संदर्भानुसार आपल्या कार्यालयाकडे प्राप्त झालेल्या सर्व प्रस्तावावर उचित निर्णयासह समिती उपाध्यक्ष यांच्या स्वाक्षरीने समिती अध्यक्ष यांच्याकडे प्रतिस्वाक्षरीस्तव सादर करण्याबाबत कळविलेले आहे. सदर प्रस्तावाची खाली दिलेल्या मुद्द्याच्या अनुषंगाने प्रस्तावाची पडताळणी करावयाची आहे. 1. कर्मचारी यांची प्रथम वैयक्तिक मान्यता आदेशाची साक्षांकित प्रत.
2. कर्मचारी यांचे 100% टप्पा अनुदान येईपर्यंतच्या सर्व वैयक्तिक मान्यता साक्षांकित प्रती. 3. कर्मचारी यांची 100% टप्पा अनुदान येईपर्यंतच्या सर्व तुकडी मान्यता आदेशांच्या साक्षांकित प्रती. 4. अर्धवेळ कर्मचारी यांच्या बाबतीत अर्धवेळ कालावधीमधील सर्व वैयक्तिक मान्यता आदेशाच्या साक्षांकित प्रती. 5. ज्या कर्मचाऱ्यांची अर्धवेळ कालावधी अथवा विनाअनुदान कालावधीमधील सेवा सोडून एका विद्यालयातून दुसऱ्या विद्यालयात पूर्ण वेळ पदनियुक्ती दिलेली आहे, अशा कर्मचारी यांच्या पहिल्या कार्यरत असलेल्या विद्यालयातून दिलेल्या राजीनाम्याची साक्षांकित प्रत. 6. कर्मचारी यांनी DCPS NPS योजनेचा लाभ घेतला असल्यास त्याबाबत प्राण क्रमांकाची साक्षांकित प्रत. 7. कर्मचारी यांनी DCPS NPS योजनेचा लाभ घेण्यास नकार दिला असल्यास त्यांच्या नकार दिलेल्या पत्राची साक्षांकित प्रत. 8. कर्मचारी यांनी न्यायालयात याचिका दाखल केली असल्यास त्याबाबतची कागदपत्रांची साक्षांकित प्रत. 9. सोबत दिलेल्या प्रपत्रांमधील माहिती परिपूर्ण भरण्यात यावी. उपरोक्तप्रमाणे आपल्या कार्यालयास प्राप्त झालेल्या प्रस्तावांमधील शाळांना अनुक्रमांक 1 ते 9मधील मुद्द्यांच्या माहितीच्या अनुषंगाने मान्यता आदेशाच्या प्रतीसोबत दिलेल्या प्रपत्रामधील परिपूर्ण माहितीसह प्रत्येक कर्मचारीनिहाय म्हणणे आपल्या स्तरावरून कळविण्यात यावे. माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी दिलेल्या निर्देशानुसार सदरचे कामकाज कालमर्यादित अवधीमध्ये पूर्ण करावयाचे असल्याने दिनांक 26/9/2025 पूर्वी निर्णय घ्यायचा आहे. माननीय संजय कुमार राठोड यांच्या डिजिटल स्वाक्षरीनं हे पत्रक काढण्यात आलेलं आहे. विभागीय शिक्षण उपसंचालक, नाशिक विभाग, नाशिक.